खान पाहिजे की बाण या मुद्द्यावर शिवसेनेनं ज्या मतदारसंघातून तब्बल 6 वेळा विजय मिळवला तो लोकसभा मतदारसंघ म्हणजे औरंगाबाद, अर्थात आताचं Chhatrapati Sambhajinagar. गेल्या निवडणुकीत MIM आणि वंचितच्या युतीमुळं Imtiyaz Jalil यांचा विजय झाला होता, परंतु आता वंचितनंच जलील यांच्या विरोधात Afsar Khan यांना उमेदवारी दिल्यानं छत्रपती संभाजीनगरात खान विरुद्ध खान असं नवं समीकरण तयार झालंय. खान विरुद्ध खान हे नवं समीकरण आहे तरी काय? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Chhatrapati Sambhajinagar Lok Sabha मतदारसंघाचा आजवरचा इतिहास पाहिला तर इथं हिंदू विरुद्ध मुस्लिम म्हणजेच खान विरुद्ध बाण या मुद्द्यावर निवडणुका लढल्या गेल्या. गेल्या निवडणुकीत MIM आणि वंचितच्या युतीमुळे Imtiyaz Jalil यांचा विजय झाला होता. मात्र यावेळच्या निवडणुकीची समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. MIM आणि वंचितची युती केव्हाच तुटली आहे. शिवाय वंचित आणि महाविकास आघाडीचं फिसकटल्यानं वंचितनं काही जागा वगळता बहुतांश ठिकाणी एकला चलोरेचा नारा दिलाय. मागच्या निवडणुकीत अवघ्या 4492 इतक्या कमी मतांच्या फरकानं विजयी झालेल्या Imtiyaz Jalil यांच्या वाटेत आता वंचितनंच काटे पेरलेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा Chandrakant Khaire आणि Imtiyaz Jalil यांच्यातील सामना रंगत असतानाच वंचितनं यंदा आपलाही उमेदवार उभा केलाय. नाव आहे Afsar Khan. कोण आहेत हे Afsar Khan? 3 वेळा नगरसेवक, विरोधी पक्षनेता आणि स्थायी समिती सभापती ही त्यांची राजकीय ओळख. लोकसभेचा उमेदवार म्हणून MIM आणि वंचितच्या उमेदवाराची तुलना केली तर त्यात Imtiyaz Jalil हेच सरस ठरतात. उच्च शिक्षित आणि सामाजिक प्रश्नांची जाण असलेला नेता म्हणून Imtiyaz Jalil गेल्या 10 वर्षांमध्ये नावारूपाला आले आहेत. खासदार होण्याआधी मध्य विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार म्हणून देखील राहिले आहेत. शिवाय त्यांनी केलेली कामगिरी आणि सामाजिक प्रश्नांवर केलेली आंदोलनं आजही स्मरणात आहेत. Afsar Khan यांनी नुकताच वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आणि त्यांनी संभाजीनगरची उमेदवारीही मिळवली. Afsar Khan यांच्या उमेदवारीनं Imtiyaz Jalil यांच्या हक्काच्या मुस्लिम मतांमध्ये विभाजन होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. शिवाय प्रकाश आंबेडकरांना मानणारा दलित समाज पूर्णपणे Afsar Khan यांच्या पाठीशी उभा राहील, ज्यामुळं वंचितला विजय मिळाला नाही तरी Imtiyaz Jalil यांना दुसऱ्यांदा खासदार होण्यापासून रोखण्याची प्रकाश आंबेडकरांची खेळी यातून यशस्वी होऊ शकते. दुसरीकडं 2 मुस्लिम उमेदवार निवडणुकीत उभे राहिल्यानं याचा थेट फायदा शिवसेना ठाकरे गटाचे Chandrakant Khaire यांना होण्याची शक्यता आहे. शिवसेना पक्षात पडलेली फूट तसेच भाजपाची साथ नसल्यानं खैरे यांना यावेळी आपली वोट बँक राखत जादा मतांची जमवाजमव करावी लागणार आहे.
खैरे महाविकास आघाडीत असल्यामुळं काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचा त्यांना फायदा होणार असला तरी Imtiyaz Jalil यांच्या वोट बँकेला सुरुंग लावू शकतील का? शिवाय Afsar Khan यांच्या उमेदवारीमुळं ही शक्यता निर्माण झाली असली तरी ते किती मोठ्या प्रमाणात AIMIMला नुकसान पोहोचू शकतात यावर खैरे यांच्या दिल्लीचा मार्ग अवलंबून असणार आहे. एकूणच काय तर Chhatrapati Sambhajinagarमध्ये पुन्हा एकदा AIMIMचा पतंग उडणार की ठाकरे गटाची मशाल पेटणार हे येणारा काळच ठरवेल. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.